लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यात शिंदे सेनेचे अवघे दोन आमदार निवडून आले, मात्र त्यातील एकाला म्हणजे दादा भुसे यांना मंत्रीपद मिळालं. मात्र भाजपचे पाच आमदार निवडून आल्यानंतर देखील त्यातील एकालाही संधी न मिळाल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. जिल्ह्याबाहेरील काही नेत्यांच्या वर्चस्वासाठी नाशिकमधील एकाही आमदाराला राज्यमंत्री पद मिळालं नसल्याची चर्चा सध्या पक्षात जोरदार रंगली आहे. नाशिक जिल्ह्यात गेल्यावेळी भाजपचे पाच आमदार होते, यंदाही ते निवडून आले. त्यातील आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे, आमदार राहुल आहेर या तिघांनी हॅट्रिक केली आहे. दोन वर्षांनी नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा होतोय, त्या पार्श्वभूमीवर एका आमदाराला संधी मिळेल अशी अटकळ होती. त्यातच चांदवडचे आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या प्रचार सभेत तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांनी त्यांना मंत्री करण्याचं जाहीर केलेलं होतं. तर दुसरीकडे नाशिक शहरातून आमदार देवयानी फरांदे यांचं नाव देखील आघाडीवर होतं. त्यांच्या कामकाजाची पद्धत, आक्रमकता आणि काँग्रेसचा पारंपरिक मतदार असलेल्या भागातून आमदार देवयानी फरांदे या अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत निवडून आल्या. विशेष म्हणजे त्या पराभूत होतील असं सांगून पक्षातील काही राज्य नेत्यांनी त्यांची उमेदवारी देखील बदलण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्यानंतरही त्या अठरा हजार मतांनी निवडून आल्या होत्या. परंतु डॉक्टर आहेर आणि फरांदे या दोघांनाही मंत्रिपदी संधी मिळालेली नाही. नाशिकचे पालकमंत्रीपद किंवा संघटनात्मक वर्चस्वाची पदे कायम जळगाव, धुळे आणि अहमदनगर जिल्ह्यातील नेते आणि मंत्री यांना दिलेली आहेत. त्यामुळे हेच वर्चस्व कायम राहावे यासाठी तर नाशिकमधील भाजप आमदारांना डावललं नाही ना, अशी चर्चा आता रंगली आहे. उत्तर महाराष्ट्रात जळगाव येथे महायुतीला चार मंत्रिपद आहेत, नाशिक जिल्ह्याला तीन मंत्रिपदे आहेत. त्यात आणखी भाजपची भर पडू शकली असते, पण हॅट्रिक करूनही भाजपच्या आमदारांना डावलण्यात आलंय. विशेष म्हणजे राष्ट्रवादीचे नाशिक जिल्ह्यात सात आमदार असताना, शिंदे सेनेचे दोन आमदार असताना त्यापैकी एकाला संधी मिळाली. मात्र भाजपचे पाच आमदार असताना एकालाही संधी न मिळाल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. Bureau report, Nashik news, Nashik.